Bhadgaon तालुक्यातील कोठली येथील शेतकरी ज्ञानेश्वर उत्तम पाटील यांनी कोठली शिवारातील शेतगट क्रमांक 204/2अ या क्षेत्रात मागील वर्षी झालेल्या मक्का नुकसानीमुळे व कपाशी नुकसानमुळे यंदा ऊस लागवडीचा निर्णय घेतला. मात्र दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजीच्या वादळी पावसामुळे 2 एकर क्षेत्रातील ऊस पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून दिनांक 18 ऑगस्ट रोजी भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांनी प्रत्यक्ष बांधावर पोहोचून माहिती जाणून घेतली. तसेच हिराबाई जनार्दन कचवे, राहणार कोठली, यांचे 271 गट क्रमांकातील 1 हेक्टरमधील ऊस पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावे असे आदेश भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तलाठी यांना दिले असल्याची माहिती आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. यावेळी तलाठी समाधान उलुले, कृषी सहाय्यक गिरी, कोतवाल भगवान कोळी, सरपंच गोकुळ पाटील, कोठली ग्रामस्थ संदीप पाटील, नगराज पाटील, उत्तम पाटील व शेतकरी ज्ञानेश्वर पाटील हे देखील उपस्थित होते.
दिनांक 17 ऑगस्टच्या रात्री जो ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामध्ये माझा कोठली शिवारातील गट क्रमांक 204/2अमध्ये 2 एकर ऊस लागवड केलेली होती डिसेंबर 2024मध्ये. तो आजच्या कंडिशनला जो 1-1.5 महिन्यात तोडणीसाठी तयार होता, तो पूर्णपणे खराब झालेला किंवा आडवा झालेला आहे, पूर्ण नष्ट झाला तो. म्हणजे याच्यामुळे माझं कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपयाचं नुकसान.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.